छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट देऊन तेथील कामकाजाचा आढावा घेतला. ढाकेफळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यास्मिन शहा आणि डॉक्टर देशमुख सर, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश शिंदे, सीमा धर्मे, डॉक्टर सुरजना भातनाते यांच्या आरोग्य सेवेतील कुटुंब नियोजन, साथीचे आजारांसह इतर आरोग्य सेवेच्या कामकाज आढावा 29 जून रोजी घेण्यात आला. यावेळी आरोग्य सहाय्यक शिवाजी थोटे, भाऊसाहेब भवर, आरोग्य सेविका चंदा सोनटक्के, पार्वती रावले, अरुण कसबे, मधुकर उबाळे, संतोष शिरसाट, औषधी मिश्रक कपिल संकपाळ, अशोक हिवाळे, योगेश शिरवत, संदीप हणवते, समीना शेख, सुमन शहराव, अजय शेजूळ, विजय गायकवाड यांच्यासह सर्व आरोग्य कर्मचारी हजर होते. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यास्मिन शहा, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश शिंदे यांच्यासह सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचे चालू वर्ष मोठ्या प्रमाणात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी केल्याबद्दल जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी समाधान व्यक्त केले.